धनगर समाजाचे नेते व भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याची सखोल चौकशी होऊन हल्लेखोरांवर त्वरित कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सिन्नर तहसीलला व सिन्नर पोलीस ठाण्याला देण्यात आले. सिन्नर भाजपा तालुकाध्यक्ष व भाजपा नेते जयंत आव्हाड यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपा कार्यकर्त्यांनी हे निवेदन दिले. यावेळी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धनगर समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर हे सध्या ओबीसी आरक्षणाबाबत ठिकठिकाणी घोंगडी बैठक घेत आहे. नुकतेच त्यांनी सोलापूर येथे घोंगडी बैठक घेत त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर सडकून टीका केली होती. बैठक संपवून परतत असताना काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्या गाडीवर दगडफेक केली. या हल्ल्यातून ते बचावले. या भ्याड हल्ल्याचा भारतीय जनता पक्षाकडून ठिकठिकाणी निषेध व्यक्त करण्यात येत असून नुकतेच सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने बाळासाहेब हांडे व भाजपा नेते जयंत आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली उपस्थित भाजपा कार्यकर्त्यांनी सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे व सिन्नर पोलिसांना निवेदन देत हल्लेखोरांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या प्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते सुभाष करपे, नाशिक जिल्हा सरचिटणीस सविता कोटुरकर, जिल्हा ओबीसी सेलचे अध्यक्ष मनोज शिरसाट, महेश गुजराती, पप्पू कपूर, पांडुरंग पाटोळे, रुपाली काळे, सचिन गोळेसर, संगीता आव्हाड, विनोद आंबोले, शरद जाधव, शिवाजी आव्हाड, दर्शन भालेराव, गणेश क्षीरसागर, महेश इंगळे, बाळासाहेब असळक, सिद्धेश गुजराती आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
घोंगडी बैठकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर हे सबंध महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. हा दौरा करत असताना आदरणीय शरद पवारांना तीन खासदारांचा नेता आणि साडेतीन जिल्ह्यांचा स्वामी असा उल्लेख त्यांनी केला. पण हे करत असताना हे यामध्ये कोणत्याही प्रकारचा वाईट शब्द त्यांनी वापरलेला नाही. शरद पवारांना कोणत्याही प्रकारची शिवीगाळ त्यांनी केलेली नाही. परंतु राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवर एक भला मोठा दगड फेकून त्या गाडीच्या काचा फोडल्या. किंबहुना त्याचा कदाचित गोपीचंद पडळकर यांना इजा करण्याचा सुद्धा इरादा असावा. सुदैवाने गोपीचंद पडळकर वाचले. आमच्या पक्षाचे सर्वचे सर्व नेते त्यांच्या सर्व पक्षांचा आदर करतात, परंतु राष्ट्रवादीचा कोणताही नेता अथवा कार्यकर्ता मोदीजींना मोदी साहेब म्हणताना मी पाहिलं नाही. देवेंद्र फडणवीसांना फडणवीस साहेब म्हणताना मी पाहिलं नाही. मग शरद पवारांना आम्ही फक्त शरद पवार म्हणून उल्लेख जर केला तर यांना वाईट का वाटावं? जितका आदर भाजपाच्या नेत्यांचा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून होतो तितकाच आदर राष्ट्रवादीच्या नेत्यांचा आमच्या कार्यकर्त्यांकडून होईल याची त्यांनी दक्षता घ्यावी.
धनगर समाजाचे दबंग नेते आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब हे घोंगडी बैठकीच्या निमित्ताने पत्रकारांना त्यांनी विविध प्रश्न पत्रकारांनी विविध प्रश्न विचारून त्यांना समर्पक अशी उत्तरं दिली. यावेळेस त्यांनी सुसंस्कृतपणाचं आणि सभ्यतेचं त्या ठिकाणी दर्शन घडवलं. असं असताना सुद्धा त्यांनी या ठिकाणी ज्या भाषेमध्ये त्यांनी हे केलं, त्यांच्यावरती टीका केली, त्याच्या राग येऊन या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांच्या गाडीवरती दगडफेक केली आणि सुदैवाने या ठिकाणी त्यांना कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही. ते या ठिकाणी सुखरूप आहेत. या महाराष्ट्रामध्ये अनेक जणांचा त्यांना आशीर्वाद आहे आणि म्हणून ते या ठिकाणी सुखरूप झाले आहेत असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आणि गोपीचंद पडळकर साहेब हे या निमित्ताने जी त्यांनी टीका केलेली त्या टीकेचा यांना वैचारिक लेवलला उत्तर द्यायला पाहिजे होतं, मात्र त्यांच्याकडे ही वैचारिक पातळीच नाही. नेहमीप्रमाणे या ठिकाणी भ्रष्टाचार करायचा, जिथं तिथं या ठिकाणी कारखाने खायचे, रस्ते खायचे, सगळं या ठिकाणी मलिदा उपसायचा आणि मग या ठिकाणी ते जर आपण ते उकरून काढलं तर मात्र या ठिकाणी दांडगेशाही करायची, त्यांच्यावर दगडफेक, त्यांच्यावर लाठाकाठ्यांनी मारहाण कर, अशी या ठिकाणी भामटेगिरी ही नेहमीप्रमाणे या ठिकाणी राष्ट्रवादीची चालू आहे. परंतु आता जनता जागी होत आहे आणि आमची भारतीय जनता पार्टी सुद्धा या ठिकाणी आता सुसज्ज झालेली आहे आणि म्हणून मी या ठिकाणी सांगू शकतो का हा आता आम्ही ईट का जवाब पत्थर से देंगे असं आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सांगू शकतो. आणि हा जो भ्याड हल्ला झाला यापुढे जर असा प्रयत्न केला तर भारतीय जनता पार्टी सुद्धा रस्त्यावर उतरून त्यांचं या ठिकाणी ते नामोनिशाने ते आम्ही मिटून टाकू असं या ठिकाणी मी त्यांना आश्वासन देतो आणि थांबतो.
आपल्या महाराष्ट्रातले गोपीचंद पडळकर यांच्यावर जो हल्ला झालेला आहे हा फार असा घृणास्पद आहे. आणि आपल्या या महाराष्ट्रातले जे कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे, ते आमच्या महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांना, माजी मुख्यमंत्र्यांना खरबुजा म्हणतात, मोदींना वाटेल तेवढे घाणघाण बोलतात. आम्हाला पण ऐकतो, पण आमचा पक्ष हा शिस्तबद्ध आणि स्वयं आहे. त्यामुळे आम्ही आम्हाला त्याचं काही म्हटले तरी आमचा नेता हा कणखर आहे, त्याला यांना पावत नाही असंच आम्हाला वाटतं. आणि यांनी असे कृत्य करून यांचाच यांनी अपमान करून घेतलेला आहे. शेवटी जळावरती ठेवून याचा काही उपयोग होणार नाही. जे मोठे ते मोठेच, आम्ही मनाने मोठे आणि कार्याने मोठे, आणि आमच्यावर आमच्या जी ताकद आहे सहन करण्याची आणि बोलण्या ऐकण्याची, आम्ही असं कधी उलट कोणाला दगडफेक किंवा काही करता करत नाही. याचे यांनी असं वाटून देऊ नये का हे शांत बसतात आणि सगळं सहन करतात, पण आम्ही जेव्हा रस्त्यावर उतरू तेव्हा कुणाचीही गय केली जाणार नाही. एवढं या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केलेली चूक यांनी माफी मागावी.